इयत्ता सहावी, विषय कला व संगीत या विषयाचे माहे सप्टेंबरचे मासिक नियोजन आज आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा, पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला 4 दिवसामध्ये गायन, स्वरालंकार, नवीन 2 स्वरालंकार हा घटक घ्यायचा आहे. अध्ययन निष्पत्ती आहे 03 02 01. मूळ स्वरांचे नवनवीन रचना प्रकार समजून घेतात. त्यानंतर आणखीन एक अध्ययन निष्पत्ती आहे 03 02 02. स्वरांचे चढ उतार समजून घेऊन स्वरालंकार गायन. तर या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे, साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य आहेत. यानंतर पहा, परत पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला 4 दिवस आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला चित्र, यामध्ये कल्पना चित्र घ्यायचं आहे. परिचित कथा, गोष्टी, प्रसंग, कविता आणि पंचतंत्रातील गोष्टी हे घटक घ्यायचे आहेत. यासाठी अध्ययन निष्पत्ती पहा 01 03 02. स्वतःच्या कल्पना चित्रात मुक्तपणे मोडून चित्रे काढतात. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे पहा. परत साधनतंत्रे आहेत, तोंडी काम, प्रात्यक्षिक. त्यानंतर शैक्षणिक साहित्य आहे, स्केच पेन, कागद, पेन्सिल. यानंतर या ठिकाणी प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, जीवन कौशल्य आणि मूल्य दिलेली आहेत. यानंतर पहा, पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला 4 दिवसामध्ये नृत्य, यामध्ये परिचय नृत्याचा करून द्यायचा आहे. शास्त्रीय नृत्यशैली, यामध्ये कथ्थक आणि भरतनाट्यम हे घटक पाहायचे आहेत. अध्ययन निष्पत्ती आहे 04 02 02. लोकनृत्य व शास्त्रीय नृत्य यातील फरक समजून घेतील. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे, साधनतंत्रे आहेत, कृती, प्रकल्प, तोंडी काम, त्यानंतर शैक्षणिक साहित्य आहे आणि त्यानंतर गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेली आहेत. यानंतर शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला परत चित्र घ्यायचं आहे, यामध्ये संकल्प चित्र घ्यायचे आहेत. चित्रकलेचे मूळ घटक, रेषा, आकार हे आपल्याला या आठवड्यामध्ये शिकवायचं आहे. याची अध्ययन निष्पत्ती पहा 01 04 02. विविध प्रकारच्या रेषा नैसर्गिक, भौमितिक, अलंकारिक आकाराची आवडीप्रमाणे रचना करतात. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप दिलेले आहे. साधनतंत्रे आहेत प्रात्यक्षिक, तोंडी आणि प्रकल्प. शैक्षणिक साहित्य लागणारे कागद, स्केच पेन, खडू, आकाराचे नमुने, यांत्रिक साधने. गाभा घटक आहेत बुद्धिभावना व कृती यांचा समन्वय, जीवन कौशल्य, निर्णय क्षमता आणि राष्ट्रीय मूल्य आहे नीटनेटकेपणा.